गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जारगाव चौफुलीवर भीषण अपघातात पतीसमोर पत्नी ठार. पाचोरा शहरातील जारगाव चौफुलीवर जळगावकडे जाताना ट्रक आणि मोटरबाईक अपघातात पतीसमोर पत्नीचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला गेला आहे. शेख इस्माईल अब्दुल नबी मन्यार, राहणार गिरड, तालुका भडगाव, या आपली पत्नी सना शेख इस्माईल मन्यार, वय 26 वर्ष, यांची प्रकृती खराब असल्याने त्यांना पाचोऱ्यातील जारगाव चौफुली खाजगी रुग्णालयात प्रकृती दाखवण्यासाठी 15 मे रोजी सकाळी मोटरसायकलवरून निघाले होते. दरम्यान जारगाव येथील बेशिस्त वाहतूक आणि वाढते अतिक्रमण यामुळे शेख इस्माईल मन्यार हे आपली मोटरसायकल चालवित असताना रस्त्यावर एक ट्रक रिव्हर्स येत असताना त्यांच्या चाकाखाली सना शेख इस्माईल मन्यार या सापडून त्यांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. तर शेख इस्माईल आणि मन्यार यांच्यासह त्यांची आई शानूरबी अब्दुल नबी मन्यार व 4 वर्षीय मायरा शेख इस्माईल मन्यार हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर पाचोरा येथील खाजगी रुग्णालयातच उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे पाचोरा तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी, इरफान मनियार, लतीफ शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अझर खान हे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी मयत सना शेख इस्माईल मन्यार व जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. India 305.